गेट ह्याने उघडच ठेवलेलं दिसतंय. हिला हजार वेळा सांगत असतोय गेट लावत जा, पण हिला घाण सवय लागली गेट उघडी ठेवायची. काय करत बसली काय जणू.
दोन चपात्या आहेत, दुपारी भात पीत करेन.
चला आवरा घेतो आता. गोव्याला जायचा प्लॅन चालू झाला आहे आपला. आपली बॅग कुठे इथं बॅग ठेवली काही नाही. बॅगेत कपडे भरून ठेवावे आता. आह! काय करते का तू?
काय नाही, बसले.
बर बर बस बस.
का चहा करायचंय का?
नाही नाही, मला आवरा घ्यायचे जरा.
आवराय घ्यायचंय. काय हो, काय करायला लागलात मग?
कुठे आहे काय? हे आता कपडे भरून ठेवतोय बॅगेमध्ये.
कपडे भरून ठेवतावे का हो?
हा, तुला तर माहित नाही का
काय
आमच्या सगळ्या मित्रांचा गोव्याला जायचा प्लॅन झालाय म्हणून?
मग खरंच चाललात का तुम्ही?
हा, खरंच चाललंय की आता.
होय, मला काय वाटलं असंच विचारताय खोटं खोटं, म्हणून मी परवानगी दिली हो. मला काय माहिती खरं खरंच चाललात तुम्ही तर.
अगं तुला विचारलं बी, तो परवानगी दिली बी रात्री, होय बी म्हणली, म्हणून तर आज सकाळी मग तयारी चालू केली ना मी जायची.
अहो मी कसं म्हणलं, एका रात कसं काय निघाल ते, म्हणून म्हणलं जावा.
मी तुला खरंच विचारत होतो ना, आणि त्यासाठी तुझी परवानगी घेतली मी. तू होय म्हणली म्हणूनच मी निघालोय आता. कपडे इस्त्री करून आणले आता एवढेच.
मला काय माहिती खरं खरं जाणार तुम्ही.
आता एवढे दिवस राहायचे म्हणून एवढे कपडे सगळे इस्त्री करून आणलेत मी.
किती दिवस राहणार आहे?
आता बघू मित्र कवर राहायचे म्हणते तोपर्यंत.
होय, बरं बरं जावा मग.
हा हा चालतंय.
हा उरका. बरं आहे का की आपला गॅस संपत आलाय, ती टाकी दुसरी आहे ना ती भरून आणा आणि ठेवा.
हा
परत तुम्ही गेल्यावर मी कसा गॅस आणायचा, काय डोक्यावर आणू का टाकी उचलून? त्यामुळं हाय तर गॅस बी भरून घेऊन या ती टाकी.
बरं चालतंय बाई, तुला गॅस बी भरून आणून देतो, बुकिंग बी करतो. हा
हं बरं आहे का?
हां.
ते श्राव्या आणि सौम्या दोघीला समजून सांगा, रोज शाळेत जायचं, आलं का अभ्यास करायचा, टायमिंगला जेवायचं, कारण की त्या पोरी थोडं पण माझं ऐकत नाही.
बरं, त्यांना बी सांगून जातो मी. हा.
हा बरं ऐका, अजून राहिलंच, तुमच्या आईला काय ना काय करणंच लागतात माझ्याबरोबर भांडायला.
काय? हां.
मग जाताना आईला बी सांगून जावा की मी नुसतं भांडवू नको तिच्यासोबत म्हणून.
बरं, आईला बी सांगून जातो तुझ्या संग भांडणं करू नको म्हणून. तू नको काळजी करू.
बरं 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 ते राहिलं की माझी बिशी दोन हजाराची, ती बिशीचे पैसे बी देऊन जावा.
काय अजून राहिलं?
परत कुठं तुम्हाला फोन करत बसतो बिशीसाठी.
तुला दोन हजार रुपये बी देऊन जातो, हे धर.
बरं आहे का?
हां.
आता तुम्ही जाणारच आहे, यायचं माहित नाही कधी येणार आहे, किती दिवसांनी येणार आहे, काय तुमचं ठरलं नाही अजून, हेत नाही का नाही.
हां. बर. हां.
मग एक काम करा, आता पोरीला आधी मध्ये ताप येतं काय होतं, मग दवाखान्यात न्यायचं, गोळ्या औषध आणायचं म्हणलं तर मग मला चार पाच हजार रुपये ठेवून जावं, म्हणजे काय पोरीने खायला मागितलं तरी आणून देता येईल ना मला.
बरं ठीक आहे, तुला ज्या ज्या वेळेस लागेल ना त्या त्यावेळेस मी तुला एक काम करतो, ए टी एम तुझ्यापाशी ठेवून जातो, नाहीतर फोनपेला फोन कर, फोनपेवरून तुला सोडतो पैसे. ए टी एम बी ठेवून जातो आणि फोनपेला बी पैसे तुला सोडतो. मग तर झालं.
हम्म हम्म चालतंय. बरं एक काम करा, आता चाललात ना तुम्ही गोव्याला, तर मग इथं तर दारू पिऊन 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 दररोज दारू पिता आणि दारू पिऊन पिऊन तुमचं शरीर सगळं पोकळ झालंय.
काय आता अजून? हां. हां. हां.
मग आता तिथं गोव्याला गेलं ना तिथं तरी दूध पेत जावा, म्हणजे दूध कसं शरीरासाठी चांगलं असतं.
त्याने काय होईल?
अहो दुधाने ताकद येते, दारूने ताकद जाते शरीराची, पण दुधाने शरीरात ताकद येते. इथं दारू पिऊन पिऊन अंगठा सगळं पोकळ करून ठेवलंय, तिथं जाऊन तर दूध प्या, दुधाने ताकद तरी येईल.
अगं दुधाने कुठे ताकद येत असती का?
अहो दुधाने ताकद येत असते, इथं दारू ढुसून ढुसून सगळं शरीर खराब केलंय, तिथं जर जाऊन दूध प्या म्हणजे शरीरात जरा ताकद तर राहील. कारण की तिथं जेवण कोण देणार तुम्हाला टायमिंगला, इथं असतंय तीन टाइम घ्यायला टायमिंगला, तिथं कोण देणार आहे.
बरं ऐकून घे, मी महिनाभर जरी चार गाला जरी रोज दूध पिलो का नाही तरी मी ह्या घराची भिंत हलवू शकतो का?
हम्म अहो घराची भिंत कुठं हलत असते का?
मग तेच तुला सांगायचंय की मी एकच दिवस चार ग्लास जरी नुसती दारू पिलो का नाही, किती चार ग्लास नुसती दारू पिलो का नाही, भिंतच काय अख्खं नुसत्या नजरेने अख्खं घर हलतंय, इतकी ताकद आहे दारू.
हम्म होय,
हा.
लय ताकद आहे मग तुमच्या दारूत तर.
हा मग त्याच्यामुळं दूध नाही, दारूच प्यायची असते. आणि गोव्याला गेल्यावर तर जास्तीत जास्त दारूच प्यायची असते आणि तिथं स्वस्त भेटते एकदम.
स्वस्त प्यायची भेटते म्हणून किती बी प्यायचीच वय.
हा मग अगं पाणी तर पिणारच नाही.
मग
नुसती बिअरच पिणार. पन्नास रुपयाला तर बिअर आहे गोव्याला. काय पाणी कशाला कोण पिन? असे बी वीस वीस रुपयाला ह्याची बाटली बिसलरीची आहे का नाही?
हाय की मग. हा
मग त्याच्या जागेवर प अजून तीस रुपये घातले की बिअर येते ना. इथं दोनशे वीस रुपयाला बिअर आहे आपल्या इथं,
हम्म हम्म
आणि तिथं फक्त पन्नास रुपयाला बिअर आहे. मग काय पेलं पाहिजे? बिअर पेलं पाहिजेत का दारू पेले ते पाणी पेलं पाहिजेत?
बियरच पिली पाहिजे.
हां, आणि मग
हम्म पाणी पिऊच नका अजिबात.
आणि तसं बी आपल्या इथं दारू कुठली भेटती? कुठं वर्ल्ड मग, कुठं विस्की, परत कुठं ती काय म्हणतात त्याला रॉयल स्टॅग,
हम्म हम्म हम्म
हे अशाच दारू भेटतात. पण तिथं इतक्या भारी भारी असतात का नाही, काजू फेनीन, गोवा फेनीन, काय काय नावं त्यांची. ती नावं बघून आणि त्या दारूच्या बाटल्याचा ते नुसतं कलर बघून आणि त्या बाटल्याचा आकार बघून असं काय म्हणते का नाही, पोटात आग पडती पिण्यासाठी.
अयो मग पिऊ नका बाया, पोटात आग पडते म्हणल्या पिऊ नका दारू तुम्ही.
बोल अगं पिण्यासाठी ग, ही कधी गोड जातोय पोटात.
हो का?
त्या बाटल्या तर इतक्या आकर्षक बनवलेल्या असतात का नाही.
हा
आता तू बाटली कधी बघितली बी नसशील तू.
मला कोण दाखवायला लागले?
हा, मग तुला इथलीच सवय लागली त्या तसल्या लंबुगड्या बाटल्या बघायची.
मग एक काम करता का, मला बी चला घेऊन गोव्याला, मी बी बाटल्या फिटल्या बघून तिथल्या कशा असतात कशा नाही त्या.
हां, अगं आम्ही मित्र मित्र चाललोय, त्यांच्या मित्रांच्या बायका निघाल्यात का?
मग तुम्ही मित्र कॅन्सल करा की आणि आपण दोघंच जाऊ.
तसं प्लॅन कुठं कॅन्सल होत असतो का?
नसतंय होता हो, तुम्हाला न्यायचंच नसतंय मला कुठं फिरायला फिरायला. या हिंडून आका गोवा धुंडून. बरं एक काम करा, मी बसते इथं काम करत, तुम्ही या गोवा फिरून.
हां हम्म
बायचा जन्म कामासाठीच झालेला असतो या. घरात बसा, काम करा, काम करू करू झिजा. आणि नवऱ्याचा जन्म कशासाठी झालेला असतो माहितीये का?
हां,
नुसता बायको रुबाब झाडायला, असं गोवा मुंबई पुणे हिंडायला. आणि बायचा जन्म झालेला असतो नुसतं धुणं भांडी स्वयंपाक लेकरं, त्याच्या पलीकडे काय जेवणच नाही माझं तर.
तरी म्हणलंच मी, म्हणलं हिच्या कसं काय पोटात अजून सुळ उठा नाही. मगाच्यापासून मला तरी वाटलंच गॅस भरून आणा, हे करा ती करा, ह्याला पैसे द्या त्याला पैसे द्या. मला वाटलं असंच मागते काय जण, पण मला कुठं माहिती आहे तुझ्या पोटात दुखायला लागलंय, मी गोव्याला चाललोय म्हणून ती.
माझ्या नाही बाया पोटात दुखत, माझ्या काय गरज आहे माझ्या पोटात दुखून घ्यायची.
होय, मग तुझ्या पोटात नसतं दुखलं तर तो काढलंच नसतं ना. मला दोन हजार रुपये द्या, ह्याला द्या बेशीला आणि त्याला द्या, आणि तुमच्या आई काय म्हणते पोरांना नीट सांगून जाण. मला कळत नाही होय.
मग राहू द्या, तुम्हाला लय राग येतो तर जाऊच नका ना. लय राग आलाय ना तुम्हाला मी बोलायला, आलाय का लय राग?
मग राग येण्यासारखं बोललं रागच येणार ना.
अहो मग इतका राग आला तर एखाद्या माणसाने बॅग फेकून दिली असती आणि कॅन्सल केलं असतं जायचं. एखाद्या माणसाने, ज्या माणसाला लय राग येत असतो ना ती माणसाची बॅग फेकून देणं, गोवा कॅन्सल करून घरात बसून.
अगं एक टायमिंग तुला फेकून देईन तिकडे, मी पण गोवा जायचं कॅन्सल करायचं नाही. उठ येत नाही. होय.
आले मोठी आले मोठी शानी, पळ तिकडे.
मग तुम्हाला रागच आला नाही. राग आलेला माणूस असं नसतं. इतकं बोललं तर बॅग घेऊन कोण निघल का?
जा जरा, चांगल्या कामाला चालू आहे तर नको आडवी येऊ मांजरी सारखी.
हा, दारू प्यायचं काम आहे चांगलं.
पळ.